सॉरी सर्वात आधी, कारण की टाईम टू टाईम ब्लॉग नाही जाते त्यासाठी, कारण की इथे नेटवर्कसुद्धा नाही आहे आणि गावी रेंजसुद्धा जाते. सो मोबाईलला चार्जिंग वगैरे अजिबात नाही आहे. सो सॉरी, हा आपला आगमनाचा ब्लॉग असेल ह्याच्या पुढचा. आम्ही खूप सारी मज्जा मस्ती केलेली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. नमस्कार, welcome back to my YouTube channel. आणि आज बाप्पाचं आगमन आहे. हो हो, जायचंय.
हो, मला कामच नाही ना. हे कालेत ना गोल्याचा चेन करा चेन.
स्पीकर हँडल आणि ढोलकी हँडल काही कधीपर्यंत भेटतील? बनवा बनव, चांगले बनव.
सर्व बनवणं हे
तयारी झालेली आहे, मी दाखवते नंतर, पण आता पहिलं बाप्पाला आणायला जाऊया.
पकडताय तर त्याला पकडायला सांगा. तुम्ही दोघं साईडला राहा. बरोबर पकडशील ना? मध्ये मध्ये पकड, हे दोघं साईडला.
चला लवकर लवकर.
त्याला पकड मध्ये साईडला.
माहीत.
हे वाजव.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. हे देवा आम्ही तुझी लेकरे, सांभाळ तू मोरेश्वरा. चरणी तुझ्या मागणे कहे, राहो कृपा लंबोदर.
इकडे घे मला.
बाई तिकडं अन्नात नाही फिरव.
एक पण नाही गेला त्यातला.
स्त्री मला बोलली काय.
अभ्यास करते त्यांना अभ्यासाचा चांगला प्रकार दाखव आणि त्यांना अगदी पाठीशी चांगला धरून शाणी सांभाळ कर आणि घरादाराशी शांतता ठेव, एवढंच तुझ्या चरणाजवळ मागणे आहे आणि असं पुरं कर आणि जिथं इथं कुठं हाकाला दुःखामध्ये उपयोगी पड असं चरणाजवळ विनंती करतो. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
फोटो काढले नंतर ना.
म्हणून मी पहिले फोटो काढणार, तरी मी अजून फोटो काढणार आहे. सर्वांनी पाया पडून घ्या. अशी आमची
हे रोज रोज सकाळी हे करत जावा पाया पडताना, धूप वगैरे सकाळ संध्याकाळी.
जा आता, चला नेक्स्ट नंबर. पडते थांब, बाबांच्या पडायचंय. तू बघते ना.
सगळ्यांच्या पण तुझ्या पण पडणार माझ्यापेक्षा.
मम्मी माझ्या पण.
नाही, दोन ताळ घ्या.
ओके, पडते पडते. आजचा आशीर्वाद भेटू दे चांगला. मोठा मोरया.
गणपती बाप्पा
दुकारता.
चांगले दिसते, चांगले दिसते, चांगले दिसते, चांगले दिसते.
भिजलो मी.
आमचे जीजू पुनाडे. काय काय त्यांचं हे?
सह्याद्रीच्या काय कुशीत वसलेले असं सह्याद्री हॉटेल.
ओ ग बाय. जीजू ओळख करून देतात आमची त्यांच्या फॅमिलीशी. सर्व सिबलिंग्स आहे आम्ही. हे काय सर, हा आमचा डॉन आहे. जिथे जायचं तिथे खायदडायचं काम.